आज बाप्पांचा आपल्या घरातला शेवटचा दिवस आहे. आज आहे गौरी गणपती विसर्जन. चिकण्या दिसताय,
काय?
चिकण्या दिसताय हो. दादा नमस्कार. बसा बसा.
इकडे ये.
जा तेव्हा माऊ बोलवते, जा जा लवकर.
ये लवकर.
चॉकी कोणी आणलं तुला? कोणी आणलं चॉकी?
छी
माऊनी आणलं. अरे वा वा.
हो
काल जाम आजारी होता, आम्ही पूजा सोडून डॉक्टरकडे गेलो.
हो.
हम्म, जाम आजारी होता. आज बरा आहे जरा, औषधं गेलीत पोटात ना. काल सर्दी खोकल्यापेक्षा जास्त त्याचा डोळा हे झालेला.
मम्माला टाटा कर, मम्माला टाटा कर.
टाटा.
टाटा.
जा माऊ बरोबर जा, ब्रूम जा जा.
आम्ही निघतो. टाटा कर सगळ्यांना.
बाय.
बाय बाय.
टाटा बाबू.
टाटा टाटा कर, टाटा कर.
टाटा काय?
टाटा.
हा ओके बाय. पहिला शि- शिस्तीत तिकडच्या हातात पकडलं सफरचंद.
लिपस्टिक लागली,
अच्छा ते टाटा.
लिपस्टिक.
काकान टाटा करतो आणि माऊला माऊ ठेवायचे आपल्याकडे, राहू दे माऊला, राहू दे.
तू येतोस? हं.
<laughs> बसा तुम्ही बसा, मी त्याला मग घेते घ्या.
टाटा टाटा कर त्यांना.
चला बाय बाय. चला बाय. चला दादा, आलात बरं वाटलं, या परत.
चला.
चला बाय. येऊ आम्ही मग बघतो रविवारी मारू फेरी.
हो ठीक आहे.
हा चला बाय, टाटा.
बाय बाय.
आता आम्ही जाऊन येतोय माझ्या मामाकडे. तसं तर अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असायचे, पण गेल्या वर्षीपासून आज विसर्जन होतं गौरी गणपती सोबत. तर मी आता जाऊन येते मामाकडे. चला बुम बुम, कोण येते ले, कोण आहे बुम बुम?
आज अवतार आहे सगळा.
गणपती बाप्पा मोरया. बाबा काय बोलतात? अरू बाबा हाक मार, अरू बाबांना हाक मार.
अरे आजोबा कुठे आहेत? चंदूराव कुठे आहेत?
आय्या.
नाही आले.
ते गेले गणपती बघायला.
ते ना आले, आले नाही.
पप्पा
हो काय?
कुठे गेले बाबा? हो
अरे अंडे दिवस दरवाजा उघड.
नको.
ए बाबू, इकडे बघ. अरे चला, कोणत्या बरे हातात मिळाला जरा खेळायला.
खेळायला तर काय रे डॉग, तुझं नाव काय?
जिप्सी.
जिप्सीच आहे का ही? अजून दुसरी नाही ना?
ठेवा, इथे ठेवा.
नाही.
जिप्सी,
अरे वा.
पेढा पेढा खायला थांब, नको चालू नको चालेल.
ए जिप्सी,
तीच हा लगेच ओळखते ना.
कोणच्या पाय लागला?
मला माझे लागला.
गोड काय पेढाच देऊ का रे बाबू? हे बघ काय करते मी, मामाला राखी बांधते.
अय्या राखी.
मामाला राखी बांधते.
राखी बांधते ना आई, काय करते? राखी बांधते.
मोठा हो. त्याची तब्येत सध्या बरी नाही. बाबू कुठे गेला? डिंगडे करे टक्के टकर डिंगडे करे टक्के टकर. ये बस. तो घंटा वाजव. हा काय काय
मम्मी मम्मी मम्मी.
हे बघ मामा, बघ बघ मामा, दे आवाज दे मामा,
हाक मार. सर्दी झाली त्याला थोड्या.
दे आवाज. हो सर्दी झाली, आजारीच आहे तो.
हा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती करून दाखव आजीला, पणजी आजीला करून दाखव.
बाबू कर. हसते.
माझे आजोबा आणि हे बाबा जे आहेत ते दोघं जाम चांगले मित्र, एकदम घनिष्ठ. ओ thank you thank you. ओ बेटा इकडे ए, मामाला शेक हँड करूया. मामाला मामाला ता देऊया आपण, मामाला ता देऊया, मामाला ता देऊया, ता दे ता दे मामाला.
थोडं काय तर खा, नाही
नाही नाही
नाही तर काय, खा खा
जेवून जा.
नाही मामी नाही मामी नाही
थोडं. ए, खा.
नाही नाही, जेवून जा.
नाही नाही नाही
लाडू खा, लाडू खा.
आणि जेवून जेवून
नाही
हँडशेक कर.
आले, जेवून जा.
नाही नाही नाही.
जेवून जा मग.
या मामाला कर
बाबू घे, खाऊ घे.
ए, जेवून जा, जेवून जा.
लोक ता दे.
ए ए बाई, जेवून जा.
ए भुसक्या नाही नाही बघ तुझा मान करते मी.
ए बाय, जेवून जा, जेवून.
हा नाही आजी नाही नाही, घरी सगळे वाट बघतात
नाही काय?
थोडस एक लाडू तरी घ्या.
ग. आईने जेवण केलंय.
फोन कर, येतो. ए, येतो बोलू आम्ही.
नको नको नको, येईन परत जेव्हा बिवाला.
तू येतच जेवायला.
घे घे, याला पाहिजे, घे. खाऊ हवंय.
खा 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 खा, खाऊ दे, खाऊ दे.
खा खा.
त्याला पण खोकला झालाय ग.
तू जेवून जा, सगळं झालं जेवण.
काल डॉक्टरकडे नेलं. नाही मामा नाही, ती पण ती पण ती पण जाम शिव्या घालते.
अगं जेव गो.
अगं जेव अगं जेव. मामा पण आता बोलते ती काही येत नाही आमच्याकडे जेवायला, असं तसं बोलू नको. चला आम्ही घाई गडबडीत आलो, राहायला काय राहून जाईल. दिवा ठेव मामी.
हा, राहू दे.
टाटा कर सगळ्यांना, मामाला, आजीला, पणजी आजीला टाटा कर.
बाबू टाटा.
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 टाटा
आजीला कर, पणजी आजीला टाटा.
हा टाटा.
आम्ही टाळ घेऊन चाललो,
हो हो, घेऊन.
जा जा.
जा जा.
चला.
तू पळाली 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 पळाली.
फिश फिश
घाबरत नाही.
कोण आहे? फिश आहे ना? हा फिश फिश. मामीच्या पाया नसतं पडायचं, मी मावशींच्या सासूबाईंच्या नादात.
हा, नको नको.
असू दे.
काय गं बाई.
चला दादांच्या पडायचं असतं.
माझ्या बाबा हात रे.
मावशीची सासू नात्याने पडले. नमस्कार.
चला धावती भेट झाली पण झाली नाही.
ए, याला काहीच ना त्यांनी खाल्लं ना.
नाही त्याला नको काय, त्याला मी भरवला आणि त्याला आजारी आहे ना, त्यामुळे थोडासा तो ओकला, कफ वगैरे सगळा बाहेर आला.
हा.
सगळ्या ओकलं चांगलं.
नको नको, त्याला नको.
हा तेच सगळा कफ बाहेर आला.
काय खातो काय खातो?
काय खातो बाबू?
आराम.
पापड.
ए, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव बाप्पाच्या.
बाप्पा कर, बाप्पा कर.
बापा जयदेव जयदेव करून दाखव. जयदेव जयदेव. खाल्ला पापड त्याने तेवढा.
ए.
हे घे, हे घे, हातात घे, हातात घे. अजून एक मस्त वाटेल, घे.
अजून एक दे ग.
हा, अजून एक देतो.
मस्त मस्त.
हे बघ, एक धर.
त्याला हाऊस वाटते.
कोण आहे?
अरे मस्त मस्त.
ह्या आजी आहेत आणि माऊ आहे हो. आजी आणि माऊ हो.
काय अजून पाहिजे?
ही दीदी आहे हो, ही मोठी आजी, ही मोठी आजी.
नको, बास बास बास, दोन बास, दोन बास झालं.
मोठी आजी, छोटी आजी.
ए समू, ही मोठी आजी, मी छोटी आजी.
हा
ए बाय बाय बाय.
दोन बास झाला.
बस, बस, बस.
असे पकडून मम्माकडे दाखव, असं दाखव, मम्माला दाखव.
असं दाखव आता, दोन हातावर दोन ठेव.
घे, मम्माला दाखव.
इथे ठेव, इथे ठेव, दोन हातावर दोन. हा.
वा वा वा, छान छान छान.
अण्णा गेला, अण्णा गेला.
चलो मामी, आता येतो. नाही नाही बोलून मामीनी जेवायला लावला, आग्रह केला, त्याच्यामुळे थोडेसे एक दोन घास खाल्ले. चल, तिला पण बरं वाटलं.
बरं केलं बा, बरं वाटलं. चल, असू दे.
चल येऊ, टाटा, बाय बाय.
ये ये, टाटा. अशीच लवकर या.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चल मामी.
बरं झालं आमचा मोदक खाल्लाच कोणतरी खाल्लं.
हो, मोदक खाल्ला मग, मोदक खाल्ला तुझा. ए अंबाबाई
उठू काय?
गुंडू गुंडू हात कर जरा.
झाला, अंबाबाई झाला, अंबाबाई.
हा हा आंबा. हा.
ओके, चला चला गुंडू, Bye bye, Tata.
ओके, चल, bye bye. Tata.
चला बाबू, चला.
चला बाबू, आरू.
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्णाय नमः.
ये पण बाप्पा कर.
एकदा प्राणायाम करा. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अपो कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. मातापितृभ्यो नमः. उमा महेश्वरभ्यो नमः. काल काम परशुरामेभ्यो नमः.
भावी
एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
बाप्पा कर, बाप्पा कर, मोरया कर.
खुर्ची घे, तिकडे बस.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
ही ओढ तिकडं.
अक्षर अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हात तुम्ही बाजूला.
हो हो.
मग हळद कुंकू वाहा. रिद्धिसिद्धिभ्यो नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. आगमनार्थु देवानां गमनार्थु राक्षसां पूर्वे घंटारव तत्र देवताह्वानलक्षणं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. एक फुलवा. पूजार्थे धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. पार्थिव महागणपतये नमः. नीरांजनदीपं प्रत्यक्ष मंददीपं दर्शयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. यामि. मंगलमूर्ती मोरया.
त्यांचा नारळ आहे तो दे.
मला तू आवडतोस.
बाप्पा निघाले, गौरी आत्या निघाले.
दान दे गा देवा,
काय करायचं चिमटा
तुझा विसर
टाकावं पोरगा ते.
चिमट्याच नाव ठेवायला लागेल.
कोणाला द्यायचं त्याला?
तसं सोड, त्याला सोड. नंतर परत चिमटा काढला, हे काढला, ते काढला, नाटक नको. चला.
बाप्पाला पाणी होऊन झालं का नाही? ए, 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 ए.
मोरया कर. सोडा बाबू.
गाणं पाहिजे.
तस्माई.
हा, बस बस.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
तुम्हारी तुम्हारी गाडी कब आई?
ए बघ.
जमेल ना?
नक्की जमतंय? जमली.
काय झालं?
जमली जमली.
सावकाश सावकाश चल मग. पुढे वायर बिअर बघा, तिथं समोर वायर आहे. नाही नाही, खाली वाकायची गरज नाही, इथून सरळ जाईल.
गरज नाहीये.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, काय नाही, वाकू नको.
ये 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 बिंदास, काय नाही, ये बिंदास.
ए ये घ्या कोणतरी. ओय.
ये तू ये.
मी घेते, मी घेते, सूप घेते.
सूप घे.
ये बघूया, ये बघूया.
पिशवी कुठे ती कापडा बिपड्याची? तुझ्याकडे नाही?
ए, तुम्ही चपला घाला, तुम्हाला खड्यांची सवय आहे.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त देऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
ओय. सावकाश सावकाश. ए, त्या दगडावर नको जाऊ, त्या दगडावर नको जाऊ. हा टाक, बस. त्या पायावर जोर नाही घ्यायचा. हा बस. इथून इथून या या इकडे इथून. हा, कर जे करायचं ते. पाणी भिजव. हा चल.
काय बाबू, पिशवी आहे ना? पिशवी उडाली. पिशवी पकडायला पाहिजे, पाण्यात जाईल ना. पिशवी, पिशवी. त्या बाबा कुठे की उतरले? बाबा पाण्यात उतरले? बाबा पाण्यात उतरले? चला बाप्पांचा विश मोरया. देव बाप्पा चालले बघ, अरू ते बघ मोरया.
ते बघ, ते बघ, ते बघ ना, उतरायचं नाही बापू, उतरायचं नाही.
माझ्या साड्या ह्या उतरतेल्या.
थांब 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 थांब. ते बघ, ते बघ बाप्पा चालले. ते बघ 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 बघ, ते बघ, ते बघ, ते बाप्पा चालले, ते बघ. हा तिकडे जायचं. थांब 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 थांब.
ये इकडे.
ते बघ, आज तू घे, आज तू घे यायला.
ये बाबा बाबा डाडा बोलवते तू. डाडा बोलवते जा.
मोरया.
आता ही गौराई
आलं आलं. ते बघ डाडा, बघ डाडा, ते बघ डाडा.
कुशल बरं, तू नको उतरू मग.
जवळ नको नेऊ त्याला.
त्याच्यातच दे.
बाळू जरा आता.
मासे तरी खातील पेढे.
हो,
पाट काढा, पाट काढा.
येईल येईल, ऑटोमॅटिक येईल.
जड होती ना मूर्ती यंदा.
इकडे तू केली असती ना, इकडे कसं खोल आहे सगळं.
पुढच्या वर्षी लवकर या.